भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो आणि विज्ञान भारती यांच्या संयुक्त विद्यमाने इस्रोच्या स्पेस ऑन व्हील या विशेष बसचे शनिवार दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी मिरजेतील भानू तालीम येथे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष सेवानिवृत्त प्राध्यापक राजू पुजारी यांच्या हस्ते फीत कापून मुलांना बसमधील इस्रोच्या विविध उपग्रह प्रक्षेपक प्रतिकृती आणि माहिती दाखवण्यास सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रमुख अतिथी प्राध्यापक सुनील देशपांडे, कार्यक्रमाचे संयोजक आणि विज्ञान भारतीचे जिल्हा समन्वयक प्रसन्न चिप्पलकट्टी, मुख्य उपस्थिती केंद्रीय संयोजक डॉक्टर भालचंद्र साठे, डॉक्टर अनिरुद्ध कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष पुजारी यांनी बसमध्ये आपण काय पाहणार याची आणि इस्रो करत असलेल्या वैज्ञानिक क्षेत्रातील कार्याविषयी माहिती सांगितली. संयोजक चिप्पलकट्टी यांनी या इस्रोच्या विशेष बसला मिरजेमध्ये घेऊन येण्यासाठी सहकार्य केलेल्या भानू तालीम मिरज तसेच कन्या शाळा, विद्या मंदिर, खाडे स्कूल आणि आदर्श शिक्षण मंडळ या शैक्षणिक संस्थांचे आभार मानले. तसेच ही बस दिनांक सहा जानेवारी रोजी सांगली हायस्कूल सांगली आणि सात जानेवारी रोजी मालू हायस्कूल सांगली येथे जाणार असल्याचे सांगितले आहे. या आगळ्यावेगळ्या इस्रोच्या स्पेस ऑन व्हील बसच्या प्रदर्शनाचा आनंद घेण्याचे आवाहन शाळा, कॉलेज आणि नागरिकांना केले आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो करत असलेल्या कार्याविषयी जनजागृती करण्यासाठी या विशेष बसच्या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आल्याचेही सांगण्यात आले. यावेळी साधारण पाच हजार विद्यार्थ्यांनी याचा आनंद घेतल्याचे आयोजकांकडून सांगण्यात आले.
नमस्कार, मी प्रसन्न श्रीधर चिप्पलकट्टी, विज्ञान भारती या संस्थेचा मी अ, जिल्हा समन्वयक समितीचा सदस्य आहे. आज मिरज येथे चार जानेवारी रोज पंचवीस रोजी अ, इस्रोची स्पेस ऑन व्हील व्हील ही बस अ, आपल्या विद्यार्थ्यांच्या दर्शनासाठी इथं आपण मिरजेत भानू तालमीच्या ग्राउंडवरती उभी केलेली आहे. या बसचा उद्देश असा आहे की इस्रो आणि विज्ञान भारतीचा एम ओ यू झालेला आहे. इस्रोचा आउटरीच प्रोग्राम विज्ञान भारतीकडे आहे. तर या अनुषंगानं विद्यार्थ्यांपर्यंत इस्रोची सगळी माहिती पोहोचावी, विद्यार्थ्यांना सायंटिस्ट होण्यासाठी अ, इस्रोबरोबर क- काम करण्यासाठी प्रोत्साहन मिळावं, यासाठी आपण हा उपक्रम राबवतो. अ, जिल्ह्यामध्ये ही गाडी सत्तावीस डिसेंबरपासून आठ जानेवारीपर्यंत थांबणार आहे. तर अ, विद्यार्थ्यांनी या सगळ्या आणि पालकांनी या सगळ्या गोष्टीचा लाभ घ्यावा ही सगळ्या सगळ्यांना नम्र विनंती. आपण तेवीस तारखेलाच सगळ्या शा शाळांना अ, आपण अ, शिक्षण अधिकाऱ्यांकडनं लेटर पाठवलेली आहेत. तर अ, सगळ्या शाळांनी, म्हणजे मिरज तालुक्यातील सगळ्या शाळांनी या ब- बसला भेट द्यावी अशी आमची अपेक्षा आहे. बऱ्याचशा शाळा आता नंबरमध्ये येऊन अ, आपले विद्यार्थी घेऊन येत आहेत व आपल्या शिक्ष विद्यार्थ्यांना त्या ग- गाडीच्या दर्शनाचा लाभ मिळत आहे.